काही या ठिकाणी सेंटेन्स दिलेले आहेत, ठीक आहे. ते सेंटेन्स आपल्याला एम is R हे ठेवून कंप्लीट करायचे आहे, ठीक आहे. एम is R हे काय आहे? एम is R हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. त्या दिवशी आपण सहाय्यकारी क्रियापद शिकलो ना, हेल्पिंग वर्ब्स. मग हे काय आहेत? Am is are helping verbs आहेत. पण कोणत्या काळातील आहेत हे? तर वर्तमान काळातील आहेत. कोणत्या काळातील आहेत? वर्तमान काळातील आहेत. म्हणजेच हे प्रेझेंट टेन्स मधील आहेत. कुठलं आहे? प्रेझेंट टेन्स मधील आहेत, वर्तमान काळातील आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा जो एम आहे, हा एम हा फक्त आयच्या पुढे लागतो. कशा पुढे लागतो? फक्त आयच्या पुढे. एम हा स्पेशल आहे, एम हा एखादा स्पेशलच आहे. तो कोणापुढे लागतो? आयच्या पुढे लागतो. कोणापुढे लागतो? आयच्या पुढे लागतो. आर हा कोणापुढे लागतो? तर आर हा अनेक वचनी आहे. आर हा कसा आहे? अनेक वचनी आहे. तर तो अनेक वचनीच्या पुढेच, कर्त्याच्या पुढेच तो लागणार आहे. तर बघा, आपण चला सोडूया. पहिला सेंटेन्स काय आहे? What dash her name. What dash her name. आता हर म्हणजे मुलगी आहे. हर म्हणजे काय? मुलगी. तिचे नाव काय आहे? तर ही, शी, हर, हिम असे जर असतील, काय असतील, असे जर कर्ते असतील तर आपल्याला काय वापरायचं आहे? इज वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? इज. कारण इथे एम हा आपण वापरू शकत नाही. एम हा काय आहे? आयच्या पुढे लागणारा आहे. आणि आर हा कधी वापरतो? अनेक वचनामध्ये वापरतो. आणि मुलगी इथे एकटीच आहे, एक वचनामध्ये आहे, म्हणून आपण इथे काय वापरणार? इज वापरणार आहे. काय वापरणार आपण? इज वापरणार आहे. दुसरा बघा, where dash your bag. Where dash your bag. आता इथे पण काय वापरायचं आहे? इज वापरायचं आहे. एम येणार का इकडे? नाही. आर येणार का? नाही. तर इथे काय येणार? इज येणार. Where is your bag. Where is your bag. त्यानंतर बघा इथे ही आहे. काय आहे? ही. ही म्हणजे तो आणि तो म्हणजे मुलगा. मग त्याच्यासाठी आपण एम वापरणार, इज वापरणार का आर वापरणार? काय वापरणार तुम्ही सांगा बरं. काय वापरणार? काय वापरणार? इज वापरणार. एम वापरू शकतो का? नाही. एम कशा पुढे वापरतो आपण? आयच्या पुढे वापरतो. आर वापरू शकतो का? नाही. आर हा अनेक वचनी आहे. तर ई ही एकच मुलगा आहे, म्हणून आपण इथे काय वापरणार? इज वापरणार. काय वापरणार? Is. How is he? तो कसा आहे? How is he? तो कसा आहे? बघा, हा हा आपण काल शिकलेलो आहोत ना. वेअरचा अर्थ पण आपण शिकलो, हावचा अर्थ आपण शिकलो, व्हॉटचा अर्थ पण कालच आपण शिकलो. हाव म्हणजे कसे, वेअर म्हणजे कुठे, व्हॉट म्हणजे काय, व्हॉट म्हणजे काय. बघा पुढचा प्रश्न आहे, नेक्स्ट क्वेश्चन कडे आपण जाऊया. Dash eye looking good. I आला इकडे, काय वापरणार? काय वापरणार? एम. डोळे बंद करा आणि आयच्या पुढे काय लावणार? एम लावणार आहे. Am I looking good? Am आला कोणापुढे? आय पुढे. आयच्या पुढे नेहमी एम लागतो, हे लक्षात ठेवायचं आहे आणि हे कधीच तुम्ही विसरणार नाही. पुढचं आहे dash you going to school. Dash you going to school. आता या ठिकाणी हा जो यू आहे, हा युअर असा शब्द आलेला नाहीये, तर यूच्या पुढे लागणार आर.